Welcome back to my YouTube channel guys. तुम्हाला माहिती का, ही एक चटणी तुम्ही जवळजवळ सगळ्या चाटमध्ये यूज करू शकतात. तर चला मग रेसिपी पाहूयात. सगळ्यात आधी एका पॅनमध्ये आपल्याला कारळ आणि तीळ हे छान भाजून घ्यायचं आहे. फक्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत ह्याला आपल्याला भाजायचं आहे. त्याच्यानंतर याच पॅनमध्ये आपल्याला शेंगा भाजून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला यांना थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावर हे भाजलेलं तीळ, कारळ आणि शेंगा आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर यामध्येच आपल्याला डाळे टाकून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ धुतलेली कोथिंबीर, पुदिना आणि पाच सहा हिरव्या मिरच्या आपल्याला यात टाकून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला याची स्मूथ अशी पेस्ट बनवायची आहे. त्याच्यानंतरनं आपल्याला एका पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला थोडंसं जिरा टाकायचं आहे. नंतर आपण जी पेस्ट तयार केली ती पेस्ट आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे आणि लगेच आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. का? कारण की ही जी पेस्ट आहे ती पेस्ट लगेच पॅनला चिटकते. तुम्हाला जेवढं थिकनेस हवा आहे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. त्याच्यानंतरनं आपल्याला यामध्ये चिंचेचं पाणी ॲड करायचं आहे आणि गूळ, आणि आपल्याला याला छान शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची टाकायची आहे. मग आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान आपल्याला याला एक पाच ते दहा मिनिट शिजवून घ्यायचं आहे. तर आपली चटणी तयार आहे. नंतर मी इथे ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत, याच्यामध्ये आपल्याला चटणी ॲड करायची आहे. वरून थोडासा बारीक चिरलेला कांदा, बारीक शेव आणि कोथिंबीर. ही चटणी तुम्ही जवळजवळ सगळ्या चाटसाठी यूज करू शकता. भेळ, चटणी पुरी, सगळ्याच चाटसाठी. रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.